मित्र हो नमस्कार. मित्रांनो, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल आतापर्यंत खूप वेळा वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा झाल्या. पत्रकारांनी आपापली मतं मांडली, त्याच्यामध्ये मी सुद्धा होतो. प्रत्येक वेळेस असं वाटायचं की राजीनामा मुंडे साहेब आज देतील, धनंजय मुंडे उद्या देतील, असं करतील तसं करतील, पण त्यांचा राजीनामा घेतला गेला नाही. त्यांचा राजीनामा न घेण्यापाठीमागं सुद्धा भरपूर काही कारणं आहेत, ती कारणं आपण नंतर समजून घेऊयाच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा राजीनामा कोण घेणार होतं किंवा राजीनामा त्यांचा का घेतला नाही आणि आता परत एकदा राजीनाम्याबद्दल चर्चा का होते आणि आता त्यांचा राजीनामा हा घ्यावाच लागणार आहे, कसल्याही परिस्थितीत घ्यावाच लागणार आहे. आता आपण कसल्याही परिस्थितीत हा शब्दावरती हायलाइट करूया. त्याचं कारण पण तसंच आहे मित्रांनो, आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तर मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आलं आणि तिथंच धनंजय मुंडेंचा पाय खोलात गेला. ज्या धनंजय मुंडेंनी मागच्या 10 वर्षामध्ये आपली प्रतिमा जपली होती, मध्यंतरीच्या काळात त्यांच्याच पत्नी करुणा मुंडे यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी केल्या, परंतु त्या सरकारनं लाईटली घेतल्या, त्याच्यावरती म्हणावा इतका विषय तो लांबवला नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता संतोष देशमुख या एका सरपंचाची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस त्यांच्या राजकीय विरोधकांनी, म्हणजे कोणाच्या, धनंजय मुंडेंचे राजकीय विरोधक कोण आहेत, मग सुरेश धस असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, हे सोनवणे असतील जे खासदार आहेत बजरंग सोनवणे, ही सगळी लोक एक झाली आणि ह्या प्रकरणाला असं काय यांनी उचलून धरलं की हे प्रकरण इतकं महाराष्ट्रभर तापलं आणि यातून धनंजय मुंडेंचा राजीनामा, राजीनामा आणि राजीनामा यावरती सगळा फोकस करण्यात आला. बरं, यावरती ज्यावेळेस सगळा फोकस करण्यात आला त्यावेळेस एक विषय सगळ्यांसमोर राहिला, तो म्हणजे की आजपर्यंत महिना 35 दिवस झाले कुठल्याही प्रकारे सरकारनं मुंडेंच्या राजीनाम्यावरती शिक्कामोर्तब केलेलं नव्हतं. पण आता झालं काय असं की आता मुंडेंचा राजीनामा हा पक्का झालेला आहे असं म्हटलं जातंय. तर मित्रांनो, ज्या वेळेस वाल्मिक कराड यांना आधी न्यायालयीन पोलीस कोठडी दिली, त्याच्यानंतर 14 दिवस ते पोलीस कस्टडीमध्ये होते. 14 दिवसांमध्ये त्यांच्यावरती मोक्का लावला नव्हता, परंतु नंतर काल त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत, मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आली. आणि या कारवाईनंतर धनंजय मुंडेंचं आणि वाल्मिक कराडांचं असलेलं कनेक्शन आणि या कनेक्शनचा कुठेतरी या सगळ्या गोष्टीला होणारा एक पाठपुरावा, याच्यामधून नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडेंना आता राजीनामा देणं भाग पडतंय.
त्याला घटना सुद्धा 2-3 अशा घडलेल्या आहेत की त्याच्यामुळं मुंडेंच्या राजीनाम्याची जय्यत तयारी झाली की काय असं समजतं. त्याच्यामध्ये पहिली घटना म्हणजे बीडची जी त्यांची पक्षाची कार्यकारिणी होती, म्हणजे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष वगैरे ही सगळी कार्यकारिणी त्या ठिकाणी अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ती सगळी त्यांची जी कार्यकारिणी होती जिल्ह्याची ती संपूर्णपणे बरखास्त केलेली आहे. हा मुंडेंना सगळ्यात दिलेला पहिला झटका. आता या सगळ्या याच्यामध्ये मुंडे सुद्धा येतातच की, कारण बाकीचे सुद्धा आमदार त्यांच्यासोबत आहेत अशातला विषय नाही. कारण प्रकाश सोळंके हे सुद्धा अजित पवार गटाचे आहेत, पंडित आहेत ते सुद्धा अजित पवार गटाचे आहेत, पण ते या प्रकरणात इतके म्हणावेसे इन्व्हॉल्व नाहीत. उलट ते धनंजय मुंडेंच्याच विरोधात आहेत. प्रकाश सोळंके तर स्पष्टपणे बोलतात की त्यांचा राजीनामा घ्या, त्यांचा राजीनामा नाही घेतला तर इथलं बीडमधलं वातावरण खूप ढवळून निघेल. आणि याचा फायदा राजकीय पद्धतीने जर बघितला तर तो शरद पवारांच्याच गटाला त्या ठिकाणी होताना दिसतोय. पण ज्यावेळेस सुनील तटकरेंनी ही यांची कार्यकारिणी रद्द केली त्यावेळेस धनंजय मुंडेंना एक झटका दिला आणि सांगितलं की इथं प्रत्येकाचं चारित्र्य तपासूनच त्या ठिकाणी त्याला घेतलं जाईल. त्यांच्यामुळं अख्ख्या राज्यात पक्षाची बदनामी होत असतील तर हे बीडचं लाड आम्ही करणार नाही, कुठल्याही प्रकारे आम्ही यांना प्रोटेक्शन देणार नाही, असं त्या ठिकाणी तटकरेंनी सांगितलं. आणि त्यावेळेस एक झटका बसला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मोदी मुंबईमध्ये आले होते, तर मोदींच्या भेटीसाठी सगळे मंत्री, आमदार लोक त्या ठिकाणी होते, परंतु धनंजय मुंडे मात्र गैरहजर होते. याचाच अर्थ असा की धनंजय मुंडेंना या सगळ्यापासून लांब ठेवण्यात आलं आणि या सगळ्यापासून धनंजय मुंडे लांब राहिले याचाच अर्थ असा की ते आता मंत्रिमंडळात नाहीत. कारण धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं रिलेशन, वाल्मिक कराडांची असणारी बेमाप संपत्ती ज्याचा कुठेही ताळमेळच लागला नाही. पिंपरी चिंचवडमध्ये फ्लॅट त्यांचे, फर्ग्युसन कॉलेज रोडवरती त्यांचे फ्लॅट आहेत, नको तिकडे नको इतकी संपत्ती, जमिनी किती काय किती याचा कुठेही ताळमेळ नाही. आणि या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंची ते राजकीय हस्तक सुद्धा राहिलेले आहेत. त्याच्यानंतर कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी हार्वेस्टरच्या ज्या काही विषय त्याच्यामध्ये सुद्धा आता वाल्मिक कराडांवरती गुन्हा त्या ठिकाणी नोंद झालेला आहे. कारण त्यांनी हार्वेस्टर या उत्पन्न म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी ज्याचा उपयोग होतो ते सुद्धा शेतकऱ्यांना फसवल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि शेतकऱ्यांनी त्यांच्यावरती गुन्हा नोंद केलेला आहे आणि अजित पवारांकडे तक्रार केलेली आहे. ज्या वेळेस तत्कालीन कृषी मंत्री हे धनंजय मुंडे होते, धनंजय मुंडेंच्याच अंडर हे सगळं येत होतं. धनंजय मुंडेंनीच यांना पुढं घातलं, धनंजय मुंडेंच्या त्याच्यावरती सह्या आहेत. आणि हे सगळे असताना धनंजय मुंडेंचा याच्यामध्ये राजकीय वरदहस्त होता हे स्पष्टपणे दिसते, हे कोणीही नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा तत्कालीन कृषी मंत्री असल्यामुळे त्यांचे ते विमा घोटाळे, भरपूर घोटाळे आता निघालेले आहेत. त्याच्यामुळे आता धनंजय मुंडेंना राजीनामा दिल्याशिवाय पर्याय नाही. राजीनामा जर नाही दिला तर हे प्रकरण असंच पेटत राहील, कदाचित त्यांची आमदारकी सुद्धा धोक्यात येऊ शकते, हे सुद्धा म्हणजे हायलाइट करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.